आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. मालगाव येथे 51व्या वर्षात वाटचाल असलेल्या भगतसिंग तरुण मंडळ मालगाव यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी सामाजिक कार्यक्रम करण्यात आला. यावेळी आयोजित केलेल्या होम मिनिस्टर अर्थातच खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात दास बहुउद्देशीय संस्थेच्या संचालिका सौ स्वातीताई सुशांतदादा खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी भगतसिंग मंडळ यांच्या वतीने राज्यस्तरीय उत्कृष्ट शैक्षणिक संस्था पुरस्कार दास बहुउद्देशीय संस्थेस मिळाल्याबद्दल संस्थेच्या संचालिका सौ स्वातीताई सुशांतदादा खाडे यांचा सत्कार सौ लक्ष्मी विजय नाईकवाडे, विद्यमान सदस्या, ग्रामपंचायत मालगाव, अंजना किरण चौगले, रोहिणी स्तवनेश उपाध्ये, नूतन कोथळे, वैशाली पोतदार, प्रियंका पुष्पराज उपाध्ये, सुमन वैभव पवार, पूनम अनिल बरगाले, सुरेखा सुरेश खिलारे, अमृता सचिन पलांगे, माधवी मनोज पोतदार, सुरेखा अण्णासो कब्बुरे यांच्या व मंडळाच्या महिलांच्या वतीने करण्यात आला. यावेळी प्रथम क्रमांकाचे बक्षीस सौ आरती सतीश कोळी, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस कोमल सचिन जयगोनावर, तृतीय क्रमांकाचे बक्षीस सौ स्नेहा विजय नाईकवाडे गावडे यांना मंडळाचे अध्यक्ष किरण चौगले, उपाध्यक्ष युवा नेते मयूर विजय नाईकवाडे, सचिव उदय भंडे, वृषभसेन उपाध्ये, पुष्पराज उपाध्ये, अमोल कोथळे, आदिनाथ शेडबाळे, विशाल पवार, सचिन पलंगे, स्तवनेश उपाध्ये, महावीर कब्बुरे, पंकज उपाध्ये, वैभव पवार, सागर गारे, प्रवीण खिलारे, भैया बोरगावे, सागर आवटी, शीतल कब्बुरे, दिलीप खिलारे, संतोष खिलारे, पार्श्व उपाध्ये, अविनाश हुले, राजू आवटी, ओमकार खिलारे, प्रतीक पोतदार, कपिल गंगाधर, सौरभ गारे व मंडळाच्या सर्व सभासदांच्या उपस्थितीत बक्षिसाचे वितरण करण्यात आले. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.